ए खड्डा आहे इथं.
अमलगी खड्डा आहे.
Be precautions, be caution.
आता जाऊसपर्यंत का खरं वाटत नाही मला. रस्ता चुकलेला आहे आम्ही की म्हणजे रस्ताच काही नाही आम्हाला, कुठं जायचं काय जायचं आहे. लवकर लवकर ये. हा हा
जा थोडं जर.
म्हणजे कुठपर्यंत
ए कळसूबाई कुठं आहे इथं? हेच आहे का?
वाटायला लागले मला.
हे अंधारामध्ये दिसते नाही तुम्हाला, उजेड जागेवर दिसतंय. अंमलगे कसं वाटलं ट्रॅव्हलिंग करून एवढं?
एकदम मस्त झकास.
तर मित्रांनो, अशा रीतीने 8-9 तासाचा प्रवास करून आम्ही फायनली कळसुबाईच्या शिखरच्या पायथ्याशी पोचलो. मग उद्या पहाटे 3ला चालवतोय म्हणले, मग निघतो, ट्रॅकिंग करतो. तोपर्यंत टाइमपास चालू आहे आमच्या इथं. तर मित्रांनो, आता आम्ही रात्री आम्हाला काय दिशेने तरी पण आम्ही ट्रॅकिंग चालू केलं. ए चला रे, चला वरती फिरून येऊ बघू. चला चला हे चला.
सुरुवात केलेला आहे एकदम जिद्दीने, हौशीने, एकदम उत्साहाने.
हा हा
तरी
फायनली ट्रॅकिंग सुरू झाली आमची. सोलापूरवर भर पावसामध्ये पाऊस पण आलाय, बघू शकता तुम्ही, दिसत आहे कॅमेऱ्यामध्ये, चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा दिसू शकताय. इथं समोर चालले.
एन्जॉय गाईज, पल पल की खबर, पल पल की खबर आपको देते रहेंगे.
अभी तो बारिश की शुरुआत है, आगे बहुत कुछ कुछ देखना है. निकलता हूँ मैं आपको पल पल की खबर देते रहूंगी. अबे रस्ता कुठं नाही बघा बे, का दिसे नाही समोरून.
हे थांब, अडती जातो.
ए थांबे
थांब थांब, जाऊ दे.
खड्ड्यात जाऊ.
<laughs>
हाय हाय चला.
बाबा, रस्ता काय काय कमी नाही. रात्रीचे वाजले 2 वाजले तर, म्हणजे 2:30 वाजले तर, पण काय रस्ता मला काय दिसत नाही इथं. तुम्ही बघू शकता का, सगळीकडे अंधार आहे.
अबे बघ तू गेला पुढे.
हे तर या रस्त्यात आलो आम्ही, सगळीकडे अंधार आहे आणि आमचे सैनिक चालले. थांब रे पुढे तुम्ही.
ए खड्डा आहे इथं.
अमलगी खड्डा आहे.
Be precautions, be caution.
<laughs> आता जाऊसपर्यंत का खरं वाटत नाही मला, लई खतरनाक आहे. चाललो कोणाच्या तरी चुकून. अमलगी
ओढा पार कधी करतो? एक मिनिट थांब, विचार.
रस्ता चुकलेला आहे आम्ही की म्हणजे रस्ताच काही नाही आम्हाला, कुठं जायचं काय जायचं आहे. इथं येऊन मध्ये अडकला इथं.
मागं तो लक्ष ठेव.
अमलगी कुठं अडकला?
आपण आहे शेतात भाताच्या. हे बघा भात
हे भातच शेत आहे. रस्ता कुठं ना काच काही नाही, इकडं का दिसते पण नाही का.
इकडे, तिकडं आड, तिकडे विहीर आहे.
इथं थांबले त्यांनी, इथं समोर साईडला इथं पाणी आहे, इथं आड आहे, इथं विहीर आहे, इथं आड, इथं विहीर आहे, इथं मध्ये हे आहे.
बघ.
काय कोण दिसी पण नाही, कोणाला विचारा म्हणता.
इकडं बघू. हे कोण आहे?
हे अंबलगी का करी नाही. चला, तुम्हाला अपडेट देत जिवंत राहिलो तर अपडेट देत राहतो.
काठीवाल्या बस थांबले. हे ते काठीवाल्या बस थांबले.
पुढे रस्ताच नाही हो का, हे असं रस्ता आहे आणि आम्हाला काही नाही कसं जायचं. काय रस्ता चुकलो आम्ही.
Pickup pickup, back back back.
Back back back. इथं बघा विहीर आहे, इथं पडलं की जाय विहिरीमध्ये पडतो गटरीच्या.
चला चला, बॅक बॅक प्लीज.
चल चल. <laughs> पहिला रस्ता विचारायचा होता, मग काठी घ्यायचं होतं. काय की ते काठी घेऊ याची आईला.
चला, एक ग्रुप पकडू त्यांच्या मागे मागे जाऊ. ए, तू व्हिडिओ खाली.
ए दिसायला मला इथं. हा बात चालत आहे बाबा.
अंगात जीव नाही, पडलं तरी वाहून जात नाही.
तुझं म्हणणं का तुला जाऊ जाऊ दे का भाऊ ना?
अबे एकमेकाचा हात धरा.
एवढं का नाही आहे? पडलं नाही. हा, पडलं तर पाजून पडा असं म्हणलं का?
इकडं रस्ता आहे. कसं होणार बे, आता तिथे फाटले, आता पुढं कसं होणार?
ए, आडो पाय ठेवा बे, उभं ठेवू नका.
चला ए चला बे.
हा, चला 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 चला.
सगळीकडनं सुमसाम आणि फक्त पाण्याचा आवाज. हे बघा, असं लाकडी घेऊन जावं लागतंय. जरा पाय घसरला की नाल्यातच पडतो. हे पाय घसरलं लांब लांब टाणा टाका. मुलगी इथं बघ कसं वाटायला एवढं पण देऊन.
एकदम भारी वाटलंय, थंड वारा,
थंड वारा सुटले आता. इथं चारीकडनं काय पण नाही. आम्ही तर कुठं आला आता आम्हालाच काही नाही. मस्त थंड वारा सुटला आणि त्यामध्ये ब्रेक घेतला छोटासा.
इकडे धुकं ढग,
भाई Kalsubai trek not for a beginners.
छोटे मोठे 4-5 ट्रिप केल्यावर इकडे यावं.
हाँ मस्त है. और मतलब ऊपर आने के बाद जो प्यारी ठंडी हवा छुटी है ना, क्या ही बताऊँ मैं. एक नंबर वारा सुटले वरती आलं की. हा हा, एवढा घामाघूम झालेला माणूस आणि थंड वारा म्हणजे एकदम स्वर्ग. हा हा, काय भारी वाटायला भैया.
तोंड दिसत नाही. कसं वाटतंय?
एकदम गारगार.
तिथे पडलं की सुरू बोला.
हां, आम्ही
तू ही तुझी में को ढूंढ लाऊं मैं.
ये माग.
तेरा इश्क मेरा फितूर, तू जो भी कहे बन जाऊं मैं. छाया है यूं तेरा सुरूर, जिस रंग कहे.
फायनली कळसुबाई ट्रेकरचा शेवटचा क्षण.
हम्म.
फायनली शेवटचा प्रवास गाठला आम्ही. 3 तास 2:30 निघालो, आता किती 6 वाजलेत. खतरनाक एक्सपिरियन्स होता. अजून आहे टाईम वरती पोचायचा. आणि सगळ्यात खतरनाक म्हणजे शिड्या दाखवतो तुम्हाला. हे दिसालेत का? <laughs> फायनली आला. हा, समोर बघ, समोर बघ, ढग सुटलं बघ. ए माकड माकड.
हे दिलं टाइमलेस काढ. गाणी सेल्फी काढतो. ए ए तिथं उभे आहे, ते समुद्र दिसत आहे. हा हा इकडे इकडे ये. हा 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 जन्नत देखना है जन्नत. ए कसं वाटलंय कसं एवढं एवढं मेहनत करून, एवढा ट्रॅक करून 3 तास वरती वरती. हा 3 तासाचा प्रवास करून फायनली कळसुबाईचा आणि व्ह्यू बघायला तर एक नंबर, म्हणजे वरती आहे. 3 तास कष्ट करून जे वरती आलो आम्ही आणि चालणं भाई कठीण आहे. फर्स्ट टाइम ट्रॅव्हलर होऊ शकत नाही. हा हा एकदम कठीण. आणि व्ह्यू समोरचा एक नंबर आहे. जे 3 तास आम्ही प्रवास करून आलो, समोरचं कट व्ह्यू बघून एकदम. नाही, थंडी पण नॉर्मल आहे, असं काही नाही की जास्त आहे, पण नॉर्मल आहे. अरे काय कसं आहे थंडी? हा नाही, 3 तास घासून आलो का वाटत. ए शिव्या ते या सध्याच बघायला ते बसून टाक जागा पोड आता.
<laughs>
यायला थांब की, आता इग्निशन चालू केलंय.
लॉन्च केलं.
तर आवला हे तिथं आलाय, तिथनं वरनं.
ते येतं सोड.
काय मागडायला
हे आला आला आला.
काय करायला कसं येणार अर्ध बिचारा.
सनराईज वाला बसलो आम्ही, पण सनराईज का होई नाही. किती वेळ लागतोय? 7 वाजले. किती लावला इथं? 6 वाजेपासून बसला इथं वाडा बघत. आणि हे बघा कधी होतं सनराईज. आणि समोरचा व्ह्यू तर एक नंबर आहे. काय सांगतो, खतरनाक एक व्ह्यू, एक नंबर. तिथे कसा व्ह्यू समोरचा व्ह्यू रे व्ह्यू. हे कसं आहे व्ह्यू? अप्रतिम. हा एक नंबर व्ह्यू आहे. हा हा. ए नाही होता बरोबर आहे. चार्जिंग नाही बे तुझं बी नाही. शुभ्या लहान घात कळसुबाईला ते 30 वर्षाला आलो आपण.